बातमी पैठणमधून. पैठणच्या नाथषष्ठीसाठी प्रशासनानं जय्यत तयारी सुरू केली आहे. संत एकनाथ महाराज यांच्या नाथषष्ठी सोहळ्याला वीस मार्च पासून सुरुवात होतीये. नगर परिषदेच्या माध्यमातून यात्रेच्या अनुषंगानं तयारी सुरू करण्यात आली आहे. गोदावरी वाळवंटात साफसफाई करण्यात येते. त्याचबरोबर वारकऱ्यांना सुविधा मिळाव्यात यासाठी नगरपालिका प्रशासनाकडून तयारी सुरू करण्यात आली आहे. या षष्ठीसाठी पैठणमध्ये राज्यभरातून लाखो भाविक पैठणमध्ये पोहोचतील अशी आशा व्यक्त करण्यात येते आहे. आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
श्री संत एकनाथ महाराज यांच्या नाथषष्ठीची सुरुवात जी आहे ती वीस मार्च रोजी सुरुवात होणार आहे आणि त्याची पूर्वतयारी जी आहे ती आता पैठणमध्ये झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर पाहायला गेलं तर वाळवंटी सफाई असेल, नदीपात्रातील सफाई असेल, ती या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. आणि या नाथषष्ठीमध्ये मोठ्या संख्येने दिंड्या ज्या आहेत त्या या ठिकाणी येत असतात आणि दक्षिण काशी म्हणून पैठणची ओळख आहे आणि त्यासाठी या गोदावरी पात्रामध्ये स्नान करण्यासाठी भाविकांची जी आहे ती मोठी संख्या जी आहे ते यामध्ये असते. नाथ महाराजांच्या दर्शनासाठी षष्ठीमध्ये जे आहे ते मोठी गजबजल्याचं पैठण आपल्याला पाहायला मिळतं आणि त्याचमुळे त्या भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी प्रशासनाकडून आता पूर्वतयारी जी आहे ती करण्यात येत आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर वाळवंट जे आहे ती संपूर्ण सफाई जी आहे ती प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेली आहे. नदीपात्रात जी असणारी घाण जी आहे, दुर्गंधी जी आहे ती देखील आता बाहेर काढून फेकण्यात आलेली आहे आणि संपूर्ण नदीपात्र जे आहे ते या ठिकाणी स्वच्छ करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आता आज एक ते दोन दिवसामध्ये नदीपात्रामध्ये पाणी देखील सोडण्यात येणार असल्याची माहिती देखील प्रशासनाच्या वतीने देण्यात येणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी येणाऱ्या भाविकांची कुठलीही गैरसोय होऊ नये अशी काळजी जी आहे ती आता नगरपालिका असेल, जिल्हा अधिकारी असेल यांच्या विभागाकडून घेण्याचं घेण्याची जी आहे ती तयारी देखील या ठिकाणी सुरू असल्याची पाहायला मिळत आहे. आणि प्रशासनाकडून आता नाथषष्ठीचा मोठी जय्यत तयारी जी आहे ती देखील सुरू आहे आणि त्याचा पूर्व आढावा देखील आता प्रशासन जे आहे तो वेळोवेळी घेताना पाहायला मिळत आहे. भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी प्रशासन सज्ज झाल्याचं पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन राहुल चव्हाणसह विजय चिडे, पैठण.
झालेली भाविक भक्तांना बसायला व्यवस्थित सावलीचं नियोजन केलेलं आहे, पिण्याचं पाण्याचं नियोजन केलेलं आहे आणि सर्व भाविक भक्त दर्शनाला येते. आम्ही जालना जिल्ह्याहून दर्शनाला आलो. चांगलं वाटू राहिलं, परिसर एकदम स्वच्छ झाला आणि पहिल्यापेक्षा आता व्यवस्थित वाटू राहिलं. पाण्याची व्यवस्था चांगली आहे.